वॉच टाईम पूर्ण होईस तर झोप नाही लागणार. वॉच टाईम पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला झोप नाही लागणार, काही होणार नाही. अनिल राठोड, हाय दादा, like done, thank you so much दा अनिल दादा, welcome झालं, आपलं स्वागत आहे. कोणसी हॅलो अनिल दादा, स्वागत आहे. नाही ना दादा, काय काय करणार, नाही लागत झोप. वॉच टाईम पूर्ण केल्याशिवाय नाही लागणार झोप. काम चालू आहे, कपडे धुवायची. हो का? कपडे धुवायचं काम चाललं आहे का? बरं बरं. मी करून बघितले चालू, म्हटलं काय होतं काय नाही बघू म्हटलं. तेवढाच वॉच टाईम भेटला तर फरक पडेल ना. खूप कमी दिवस बाकी माझ्याकडे, थोडं करावं लागेल गडबड, जास्त मेहनत घ्यावी लागेल. चांगलं होईल थोडाफार सपोर्ट भेटला तर. म्हणून तर मग नंतर मी ब्लॉग अपलोड करणार डायरेक्ट. करावा लागतो. तुम्ही कुठून आहात अनिल दादा? चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. मी पुण्यातून आहे दादा, पुण्यातून आहे मी. हो छान. हो ना दादा. मी मी पुण्यातून आहे. आपण कुठून आहे अनिल दादा? साठ सत्तर किलोमीटर, पण एरिया सांगा ना. साठ सत्तर किलोमीटर अंतर आहे. साठ सत्तर किलोमीटर नाव आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र मिलिंद दादा, जय महाराष्ट्र. <laughs> मुंबई दादर, ओके. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा दादा आणि प्लीज सपोर्ट करा. झालं का सगळ्यांचं जेवण?
त्यानंतर काही आली ऑनलाईन. ठीक आहे. हो दादा, नक्कीच सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे दादा. आणि माझी लाँग व्हिडिओ वॉच करा. नाही जरी आवडली तुम्हाला तरी वॉच करा. आणि जो आणि जो व्हिडिओ आवडला त्याला नक्कीच कमेंट करून सांगा. मुंबईला मुंबई लाल बघ म्हणजे प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. गेलं वॉचिंग लगेच गायब होतं. सबस्क्राईब करा चॅनलला. खूप खूप संघर्ष करावा लागतो बाबा. कोणतंही काम करायचं म्हटलं की खूप जीवाकडे बघावं नाही लागत. जीवाला बघितलं म्हणजे झालं, संपला विषय. लोक सपोर्ट नाही करत पण. हो ना, बघतोय ना तू दादा, तू तर कायम येतोय माझ्या लाईव्हवरती, तूच बघतोय ना काय चाललंय. सपोर्ट नाही करत माणसाला, असं दु म्हणजे दुःखी करून जातात. एखाद्या माणसाचं मन तोड तोडून जातात. तुम्ही कुठे राहतात? आम्ही पुण्याला रा असतो दादा. पुण्याला आहे मी, पुण्याला. लोक फक्त दुसऱ्यांच्या समोर त्याचं मन कसं दु म्हणजे मन कसं दुखवायचं, त्याला कसं नाव ठेवायचं म्हटल्यावर नको खूप येतात लोक. हम्म. तेच ना, हिंमत कसवायला. कॅमेरा चेंज करा प्लीज. क्यूच कॅमेरा चेंज करू. हम्म. सपोर्ट करायला नाही येणार. लोक खराब आहे मनाची. हो.
मनसेट माइंडसेट खराब आहे बाबा लोकांची. हां, खरंच आहे. आणि आजकाल माइंडसेटवरच दुनिया खराब होऊ राहिली. फक्त डोक्याने वापर करतात, डोक्याने. मनापासून कोणीच विचार करत नाही. इंडियामध्ये नाईंटी फाय लोक खराब आहे. हो, आहेच. आणि आजकाल आता इथून पुढं तेच चाललं आहे. ते तेच होते खरं. नाईंटी फाय पर्सेंट चांगले आहे. अवघड आहे पण खूप बेकार वाटतं ऐकून बघून. पिंटू भाऊ हाय. खूप पिंटू दादा नमस्कार. सोडले तर चौथे चांगले भेटतात. शोधले तर चांगले भेटतात. शोध घ्यायची गरजच नाही. इथं आधीच असं करून ठेवतं की माणसांना शोधायचा विचार पण करत नाही माणूस. आपण कसे लोक विचारतो आहे आपले फ्रेंड सर्कल फ्रेंड सर्कलचे. एवढं लेट लाईव्ह काय करणार दादा? लवकर लाईव्ह घेतली तर कोणी सपोर्ट करत नाही. लेट घेतली तरी कोणी करत नाही. मग येतात तसे फेक फाक. काय करणार, त्या फेकच्या भरवश्यावरच करायचं आहे आपल्याला म्हणून. बरोबर आहे की नाही? आहे बाबा, खरंच खूप वाईट लोक आहे. मग माणसाचे दुश्मन बनलेले फक्त मनुष्य जा जातीचे जे काही देवानं घडवलेले देवाला त्याच्यावर पस्तावा होईल असं कर्म करून ठेवताय. परत पुढं जो काही युग काढेल देव त्यात परत अशी चूक कधीच करणार नाही. विचित्र मेंटॅलिटी, विचित्र. हौशी, फक्त हवस तर स्वतः त्यांच्या काय इच्छा तेच. Good night, bye bye. Okay Milind दादा, गुड नाईट. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you, thank you. Like करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद दादा, thank you so much. नुसता दुखवतात, दुखवतात खरंच लोक. म्हणून आजकाल कोणाशी बोलायला, कोणाशी करायला भीती वाटते. लाज वाटते, नको बोलून तर चुकी नाही करणार आपण परत, त्यापेक्षा विषय सोडून द्यायचा.
ते स्टेटस ठेवून दाखवायचं आणि विचार बापरे काय करतील त्यांचा नेमच नाही. बरोबर. एकदम बरोबर बोलते. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. हो ना. खूप अवघड झालं आहे आजकाल खूप. कुण्या रागानं केला या घात र. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you Pintu दादा. Thank you. चांगल्या विचाराचे नाही राहिले लोक, नाही राहिले. दारू पिणारे म्हणजे त्यांना वाटतं कोणी काळीज. बिनडोक लोक आहे बिनडोक बाबा. अवघड आहे रे भगवंता. बेकार कंडिशन आहे.
बागुताई, तुझ्या मुलाला चांगल्या मुलांसोबत पाठवत जा खेळायला. हो हो दादा, चांगल्या मुलांसोबतच खेळतो तो. हो ना. बेकार दुनिया झाली बेकार. जय सद्गुरू, जय सद्गुरू. सद्गुरू माऊली की जय. आम्ही परत चालू करते लाईव्ह एकदा. एक मिनिट थांब.